गुड. हा, गुड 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 गुड. हम्म, जमतंय जमतंय. हा, शाबास. हा, गुड गुड सानू गुड. हा, Raghuveer गुड. हम्म, काय झालं? कशाला उठलात? <laughs> खेळायचं नाही का? लगेच तुम्हाला पण यायचंच नाही खेळायला. दादा खेळतय. कसं खेळतय दादा? हम्म? ए भास्कर, दम लागला असेल तर या इथं.
नको.
पाच मिनिट ब्रेक.
नाही नाही लागेल आम्हाला.
आता प्राण्यासारखे उड्या मारा.
राणे.
हम्म, कुठला प्राणी?
मी मी टायगर.
हा, जा टायगर सारखं कर.
मी मी वाघ वाघ.
हा.
मी तर टायगर.
हम्म, जा तिथं तिथं तिच्यावर. तिथून यायचं, तिथून इथून नाही जायचं दादा. ए Raghuveer,
हा.
<laughs> अरे इकडे इकडे या इथं.
लागलं काळाचं तुमच्या पायाला.
आता दुसरा प्राणी करा.
मम्मा.
काय झालं? काळा लागलं का पायाला? जाऊ दे, ते कोळशाचं आहे, काय होत नाही. जा दुसरा प्राणी.
मी म्याव.
हा, माव मांजर बनते बघते.
म्याव. मी जंगली पाळ. मी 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 हसवल. हा.
हा,
यस.
कसं असतंय अस्वल? अयो. अयो.
मांजर.
या हसवल. आहा, उठू नाही, उठू नाही, चिटिंग केली शानूने, चिटिंग केली मामा.
सजावट करते, त्याच्यावर जायचंय. गरीब ही केली रवी सजावट, त्याच्यावर जायचं आहे तुम्हाला.
माऊली आला.
दिसतंय माझ्या पाठीमाग.
बोलू जॉब आहे. हनुमान जानुकाल हनुमान चालू.
मी हनुमान. ओय, माऊली, तुम्ही दोघं पळत असता आणि मी तुम्हाला पळवत असतो. हा, मला एक आणि आणि मी हनुमान असतो. हा, मी खेळणे असतो. ओ माऊली, या खेळता येतं.
त्याचं बूट कुठं आहे?
हा, किती हनुमान नाही पळवत असतो मी. हनुमान, ओय, हनुमान, हनुमान, वय नसतं जायचं.
माऊली, काय खाऊन आला?
वय आउट आउट आउट. अय्यो, हनुमान,
हा,
हनुमान, मॅगी, हनुमान,
मॅगी. मॅगी नसती खायची, का नसती मॅगी.
हनुमान, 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 तुला बोलू काय? हनुमान,
ए ए, झाडाला नसतंय करायचं, फुलं पडतेत.
हनुमान, हनुमान.